नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
8 फेब्रुवारी रोजी शिर्डी येथे होणाऱ्या सहकार दिन महाअधिवेशनास युवकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावे. श्याम उमाळकर. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शिर्डी येथे 8 फेब्रुवारी 2025 रोजी शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार दिन म्हणून साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्त शिर्डी येथे मोठे सहकार क्षेत्रातील मान्यवरांचे महाअधिवेशन होणार असून त्यानिमित्त आंतरराष्ट्रीय युवक महोत्सवाचे सुद्धा उद्घाटन करण्यात येणार आहे. सदर अधिवेशनास विदेशातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर युवकांची उपस्थिती राहणार असून उपरोक्त कार्यक्रमास महाराष्ट्र राज्यातील अनेक मंत्री महोदय तसेच शासनाच्या मोठ्या अधिकाऱ्यांचा तसेच कर्मचाऱ्यांचा, महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग राहणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून 2 दिंड्या जाणार आहेत. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, कोकणातून एक दिंडी तसेच नागपूर येथून मेहकर, जालना, औरंगाबाद मार्गे दिंडी येथे पोहोचणार आहे. त्यामध्ये विदर्भातील युवकांनी तसेच सहकार क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. मी स्वतःसुद्धा सत्यजित अर्बन बँकेचा अध्यक्ष म्हणून उपरोक्त कार्यक्रमाकरिता जाणार असून आपणही सहभागी होऊन शिर्डी येथील महाअधिवेशनामध्ये पोहोचावे आणि सहकारातून समृद्धीकडे जाताना आपल्याला नवीन काही शिकता यावं यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन सत्यजित अर्बन बँकेचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्याम उमाळकर यांनी केलं आहे. एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे.
मी Shyam Umalkar, Satyajit urban credit society Mehkar, कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य, आपणा सर्वांस विनंती करतो की सहकार क्षेत्रात काम करणारे सर्व नेते, पदाधिकारी, कर्मचारी, महिला कर्मचारी व युवक या सर्वांनी 8 तारखेला एक महाअधिवेशन सहकार क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय 2025 या वर्षानिमित्त सहकार दिन म्हणून साजरा करणार आहेत. यामध्ये 2 दिंड्या, एक कोल्हापूर, सांगली या भागातून, कोकणातून या भागातून पोहोचणार आहे शिर्डी येथे आणि एक नागपूरहून निघालेली दिंडी मेहकर मार्गे, बुलढाणा जिल्ह्यातून जालना मार्गे, औरंगाबाद मार्गे ही <clears throat> शिर्डीला पोहोचते. 8 तारखेला आंतरराष्ट्रीय युवक महोत्सवाचं उद्घाटन आहे. त्या दिवशी सर्व युवक यांनी भाग घेऊन, फॉरेनचेही काही युवक येणार आहेत, त्यामध्ये युवकांनी जास्तीत जास्त सहभाग करावा अशी संकल्पना आहे. आणि 9 तारखेला महाअधिवेशनाचं अधिवेशन आहे. राज्याचे अनेक मंत्री, राज्याचे अनेक सहकारी फेडरेशनमध्ये काम करणारे सर्व नेते, काकासाहेब कोयटे व इतर शासकीय अधिकारी यांची उपस्थिती राहणार आहे. तर या 2 दिवसात आपण सहभागी होऊन मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. मी जाणार, आपणही सहभागी व्हा आणि आपणही तिथे पोहोचा, जेणेकरून सहकारामध्ये काम करत असताना, सहकाराकडून समृद्धीकडे जाताना आपल्याला अनेक गोष्टी नवीन त्या ठिकाणी शिकण्यास मिळतील. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना या कार्यक्रमास शुभेच्छा देऊन आपल्यास विनंती करतो की आपण हजर राहावे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.